नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नेहमीच साबुदाणा खिचडी खा बनवतो, त्यामुळे साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी मी आज साबुदाणा थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे भाजून मिक्सरच्या भांड्यात घेतले. एक चमचा जिरं, दोन तीन हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आणि साबुदाणा भिजत घातला होता दोन चार तास आधी. तो साबुदाणा आता छान भिजलेला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घेतला मी. आणि चार बटाटे उकडून घेतलेले. आता ते मी छान असे खिसून घेते उकडलेले बटाटे. हे सगळे मी चारही बटाटे खिसून घेतले आणि मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक केलेले आणि हिरवी मिरची ते त्याच्यामध्ये टाकलं. चवीप्रमाणे मीठ घातलं मी त्याच्यात, एक चमचा लाल तिखट आणि हे सगळं आता मी मिक्स करून घेणार आहे छान. आपण पीठ कसं मळून घेतो त्या पद्धतीने मी हे छान असं सगळं मळून घेतलं आहे. आणि पोळपाटावर एक असा पॉलिथिनचा कागद घातला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं आहे कागदाला. आणि साबुदाण्याचा पिठाचा गोळा घेतला थोडासा काढून या पद्धतीने. आणि आता हा असा छान थापून घ्यायचा कागदावरती गोल, म्हणजे थालीपीठ थापून घेतलं.
आणि आता तवा गरम केलेला आहे गॅस. तव्याला थोडंसं तेल टाकायचं आणि साबुदाण्याचं थालीपीठ या या पद्धतीने मी हे तव्यात छानपैकी असं भाजून घेणार आहे. आणि कढीने असं तेल थोडं थोडं सोडायचं. छान लाल रंगावरती असं खरपूस भाजून घ्यायचं या पद्धतीने. कलर पण किती सुंदर आला आहे पहा. या पद्धतीने मी हे साबुदाणा थालीपीठ बनवले. चवीला पण खूप अप्रतिम लागतं. या पद्धतीने एक झाली आणि दुसरी पद्धत आपण डायरेक्ट दब तव्यावरती आपण गोळा असा थापून घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. पाण्याचा हात लावून थोडं थोडं थापायचं थापायचं. या पद्धतीनेही तुम्ही करू शकता थालीपीठ. आणि हे दोन्ही पद्धत मी दाखवली. दह्यासोबत हे अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा. Thank you.